माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वक्फ बोर्ड हे लोक म्हणतात, ते लोक तुमचा कधीही कुठल्याही जमिनीवर अगर त्यांनी बोर्ड लावून अगर ते लोक गेले तर हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणाकडे हा असा अधिकार दिला गेला नाही की तुम्ही तुमच्या हक्काची जमीन, आपल्या हक्काचं घर ह्यांच्याकडून परत मागून घेऊ शकता. आणि ह्यांच्या ह्या वक्फ बोर्डमध्ये ह्यांचा न्यायाधीश पण मुसलमान असतो, वकील पण मुसलमान असतो, अधिकारी पण मुसलमान असतो. तुमचं ऐकणार कोण? म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचा अभ्यास असणं हे फार गरजेचं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.